नमस्कार, हाय, मी ॲडव्होकेट धनंजय हजारे, राहणार मंगळवेढा. माझं दोन प्रकारचे शेडनेट आहेत माझं. दोन्ही शेडनेटमध्ये कलर कॅप्सिकम हे मी पहिली लागवड आपण माझ्या मागे बघत आहात. 2 मिनटं. पहिली लागवड, सॉरी, ही दुसरी लागवड आहे. शेडनेट नंबर 2, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसादिवशी शेडनेट नंबर 2 307मध्ये सिमला मिरची लागवड केलेली आहे. हे 307 नंबर का दिला असेल हे तुम्हाला लक्षात आलं आहे. हे 307 म्हणजे मी वकील आहे, कोर्टाच्या भाषेत सांगायचं असेल तर ज्या कलमाखाली हाफ मर्डरमध्ये ज्याला शिक्षा दिली जाते ते कलम म्हणजे 307. हे माझ्या मागं दिसतंय ना, हे 307 नंबरचं शेडनेट आहे, कारण हे अर्धा एकरचं शेडनेट आहे. आपण त्या शेडनेटमध्ये जाऊ, आपल्याला बघता येईल की हा पहिला दरवाजा, हा दुसरा दरवाजा, ही शेडनेटची लागवड केलेली आहे. आपण पाहत आहात, आत्ता ह्याचा पहिला तोडा झालेला आहे. पहिला तोडा आपण बघत आहात. ही कलर मिरची हे अजून 2 दिवसांनी काढायला येते. आपण जर बघत असाल, हे माझं 2 नंबरचं शेड, याला अशा प्रकारची पहिल्यांदा हिरवी मिरची येते, अशी त्याचा डार्कनेसपणा येतो. त्यानंतर ही झाली रेड कॅप्सिकम. आता तुम्हाला ही बाजू सगळी रेड कॅप्सिकमची, आपल्याला येलो कॅप्सिकम बघायची.
ही बघा, ही येलो कॅप्सिकम, हे येलो कॅप्सिकम याचा आत्ताच तोडा करून बाहेर बायका गेलेल्या आहेत. आपण दुसऱ्या शेडनेटमध्ये जातो आता. हे आहे अर्धा एकराचं 307 नंबरचं आदरणीय पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसा दिवशी लागण केलेली आहे. म्हणजे आता मी तुमच्याकडं तुम्हाला हे स्पष्ट नियोजन दिसतंय तुम्हाला, लाल माती, ती लाल माती केलेली आहे आणि मंगळवेढ्यासारख्या अति म्हणजे तिथं पाण्याचा तुटवडा आहे त्या भागात अशा प्रकारचा आम्ही शेडनेट हाऊस तयार केलेला आहे. आज त्याचा 500 किलोचा तोडा या शेडनेटमधून निघालेला आहे. आता आपण दुसऱ्या शेडनेटकडे जाऊ. आता आपण दुसऱ्या शेडनेटकडे मध्ये जात आहे. तुम्हाला दुसरं शेडनेट दाखवतो. आता हे बघा, दुसरं शेडनेट हे 22 जुलै 2020 रोजी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसासाठी शेडनेट नंबर 1 कंसात 302 याला सिमला मिरचीची लागवड करण्यात आली. आता आपण बघितलं हे शेडनेट नंबर 1 302 आहे. हे 302 म्हणजे पूर्ण एकराच आहे. म्हणजे याला कायद्याच्या भाषेत 302 म्हणजे एखाद्याचा खून झाला तर 302मध्ये त्याला जन्मठेप किंवा शिक्षा करण्याचं हे कलम आहे. त्यानुसार आमच्या ओळखणे आणि खत देणे बघणे यासाठी हे नंबर टाकलेले आहेत. आता आपण आतमध्ये आलं 302मध्ये. हा बघा दुसरा शेडनेटचा आपण पाहताय, हे 2 नंबरचं शेडनेट. आता या 2 नंबरच्या शेडनेटमध्ये आपण आलेलो आहात. हे बघा, अजून त्याचा तोडा चाललेला आहे. तुम्हाला तोडा कसा करतात आमचे कामगार लोक त्याचा लाईव्ह व्हिडिओ दाखवतो. हा बघा, दिसतंय तुम्हाला, बायका काम करत आहात. आज याचा हे पहा, हा कलर आलेला, माल आलेला तोडायला आपण बघत आहात. अशा प्रकारे हे शेडनेट नंबर 2 आपण तोडा करताना बघू. आमच्या कामगार महिला आहेत, हे कशा तोडतात हेच हे हा तोडलेला माल आहे. हा आपण पाहतात, हा पिवळा कलरचा माल आहे, हा पूर्ण तोडलेला आहे. कशी तोड करतात ते आपण बघू. सोना तोड का एक मिरची काढताना. हां, हे हो का, अशा प्रकारे ते तोडला जातो हा शेडनेटला मिरची, कलर मिरची ही पोत्यात टाकली जाते आणि ती पॅकिंगला नेली जाते. हे आमच्या कामगार महिला अशा ह्या तोड चालवलं आहे. अशा प्रकारचं हे 1 एकरचं शेडनेट आहे. आज या 1 एकरच्या शेडनेटला तुम्ही बघू शकता, हा माल तोडलेला जात आहे. हो, तिकडे चला. आणि हे कसं व्यवस्थापन आपण केलेलं आहे तेही तुम्हाला थोड्या वेळात सांगेन. आमचे व्यवस्थापक त्यांनाच ते सांगतीलच, परंतु आपण पाहत आहात हे 1 एकराचं शेडनेट. यासाठी 1 कोटीचं शेततळं आम्ही तयार केलेलं आहे. लाल माती, वरचेवर ढोस वेगवेगळ्याच्या, याच्यात सगळ्यात महत्त्वाचा व्हायरसचा प्रॉब्लेम असतो, तो आम्ही ऑर्गॅनिक औषधे देऊन व्हायरसचा प्रॉब्लेम आजच संपवण्यात प्रयत्न केलेला आहे आणि तो हळूहळू संपेल अशी आशा आहे आम्हाला. आपण बघत आहात ही पूर्ण एकराचं शेडनेट आहे. आमचे व्यवस्थापक दिसत आहेत तुम्हाला, हे सौबा चौगुले म्हणून व्यवस्थापक हे सगळे शेतीचं बघतात. आपण आता ते माल पॅक करत असताना त्या बाजूला बघू की माल पॅकिंग कसं होतं याचं. हे दिसतंय तुम्हाला माल, हा लागलेला माल आहे, हा अशा प्रकारचा माल लागलेला आहे. आपण आता पॅकिंग हाऊसकडे जाऊ. हे आजचीच मिरची पॅकिंगला घेऊन चाललेली आहे. एक मिरची जवळजवळ 250 ते 300 ग्रॅम होती, म्हणजे किलोत साधारण 3 ते 3.5 मिरच्या अंदाजे बसू शकतात. बॉक्स पॅकिंग करायचं म्हणलं तर आम्ही 20 किलो बॉक्स पॅकिंग करतो. आजचा रेट याचा आम्हाला मुंबई बाजारला मिळालेला 170 रुपये रेट आहे किलोचा. आपण पाहत आहात आजचंच बिल जवळजवळ 61,000 रुपयाचं बिल झालेलं आहे. लगेच उद्या आम्हाला तोडा निघणार आहे आणि हे बिल आम्हाला ॲडव्हान्स व्यापाऱ्यांनी पाठवून दिलेलं आहे. आपण आता पॅकिंग हाऊसकडे जाऊ. या पॅकिंग हाऊसमध्ये कशा प्रकारचं आपण पॅकिंग करू शकता हे आपण बघा. हा आम्ही पॅक केलेला माल, हे पॅकिंग केलेलं आहे. या समोरच्या गाडीतून हा पॅक हाऊसला बसकडे जाते आणि तिथून मुंबईला माल रवाना होतो. आपण बघत आहात पॅकिंग केलेलं आहे. हा माल आलेला आहे. आपण लाईव्ह व्हिडिओ बघा. हा माल काढून आलेला आहे, आता पॅकिंगसाठी तयार होतोय. लाईव्ह तुम्हाला वजन दाखवतो एका मिरचीचं, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. ही मिरची दिसते तुम्हाला, ही 190 ग्रॅमचे. दोन मिरच्या म्हणलं तर 410 ग्रॅम झाले. म्हणजे आपण बघत बघता साधारण 4 ते 4.5 मिरची एका किलोत बसतील. त्या थोड्या छोट्या मोठ्या असल्यामुळे. तसंच ही रेड कॅप्सिकम आहे, वेगवेगळे पॅकिंग करून आम्ही पाठवतो. अशा प्रकारे ही आम्ही आज कलर कॅप्सिकमबद्दल आपण चर्चा केली. ही माझी गाडी, गाडी नंबर पण पहा आपण, 302 आहे, करोला एल्टिस. तसं पाहता शेतकऱ्याने आत्मनिर्भर बनलं पाहिजे, परंतु जे बाजारात विकलं जातं तेच पिकवता आलं पाहिजे. पिकवणं हे सोपं आहे, परंतु बाजारपेठेत पोचवणं आणि त्याचा व्यवस्थित भाव मिळवणं हे फार अवघड झालेलं आहे. परंतु मला सांगावंसं असं वाटतं की मला अजित पवार, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फारच मदत केली. ज्यावेळी RTOने अचानक निर्णय केला की शेतमाला ट्रॅव्हल्समधून जाणार नाही, त्यामुळे मी पवारसाहेबांना सकाळी 6 वाजता फोन केला, त्यांनी 6 वाजता उचललं आणि मला दुसऱ्या दिवशी भेटायचं अपॉइंटमेंट दिली. त्यानुसार मी गेलो मुंबईला, मंत्रालयात भेटलो. त्यांनी त्या दिवशीच माझं सगळं ऐकून त्या दिवशीच ऑर्डर केली आणि RTOकडून असा आदेश काढण्यात आला की माल वाहतुकीला कुठलीही अडवणूक करणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं, 500 किलो जर माल मुंबईला पाठवायचा असेल तर सेपरेट गाडी परवडत नाही, आम्हाला ट्रॅव्हल्सनंच जावं लागतो. परंतु पवार साहेबांनी फार मोलाची मदत केली, म्हणून कुठं उतराई त्यातनं व्हावे म्हणून मी त्यांच्या वाढदिवसासाठी हे पहिलं शेडनेटचं रोपण केलेलं आहे. आणि दुसऱ्या शेडनेटचं माननीय पंतप्रधान योजनेतून माझ्या शेताला जाणारा रस्ता नव्हता, माननीय पंतप्रधान योजनेतून मला हा रस्ता करण्यात आला, म्हणून मी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या वाढदिवसासाठी दुसऱ्या शेडनेटची रोप लागण केली. म्हणजे शेतकऱ्याला कुठला पक्ष नसतो, कुठली जात नसते हे म्हणणं अगदी तंतोतंत खरं ठरेल. खरं तर शेतकऱ्याने आपला शेती हा व्यवसाय म्हणून केलं तरच परवडणारी गोष्ट आहे. अशा प्रकारे आज मला एवढा रेट मिळाला, अजूनही जवळजवळ 50 टन माल निघण्याची आमची आशा आहे. या दृष्टीतून उत्पन्न मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे जे माझे मित्र आहेत आणि मला ॲग्रोवन यांनी या फेसबुक लाईव्हबद्दल संधी दिली, त्या ॲग्रोवन, त्याचबरोबर ॲग्रोवननी माझा फार छान मोठा लेख केला. त्यावेळी मला महाराष्ट्रातून जवळजवळ 1200 ते 1300 कॉल आले, परंतु एकाही कॉलला मी नाकार नाही, प्रत्येकांना त्याची उत्तरं दिली. रोपं कुठून आणली, कसे आणले, कुठलं औषध वापरलं. तरी आपल्याला काही याबद्दल अडचण असेल तर माझा आपला नंबर सांगतो, 9604302302. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.